नमस्कार आणि बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते आणि आता महत्वाची बातमी पाहूया. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे ST बसचे ब्रेकडाऊन वाढलेले आहे. महत्वाची बातमी आपण पाहत आहात. देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष, नियम दर्जाच्या साहित्याचा वापर यामुळे हा प्रकार वाढल्याची आहे. अपघातांची संख्याही अधिक आहे. याचा मनस्ताप प्रवाशांना सहन करावा लागतोय. मार्गावर फेल झालेल्या, अपघात झालेल्या साध्या बसचे प्रवासी घेण्यास उच्च श्रेणी बसचे चालक वाहक टाळाटाळ करतात. आता हे चालणार नाही तर असे महामंडळाने ठणकावले आहे. फेल झालेल्या साध्या बसच्या प्रवाशांना उच्च श्रेणी बसमध्ये घ्यावेच लागेल असे अलीकडे ST महामंडळाने काढलेल्या परिपत्रकातून सूचित करण्यात आले आहे. महत्वाची बातमी आपण पाहत आहात. मार्गावर असलेल्या निमआराम, शयनयान, शिवशाही, शिवाई, शिवनेरी या उच्च श्रेणी बसच्या चालक वाहकांनी फेल पडलेल्या साध्या बसेसच्या प्रवाशांना घ्यावे असे परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे. शिवाय साध्या बसच्या तिकीट दरातही सुविधा उपलब्ध करून घ्यावी लागणार आहे. नागरिकांच्या वाढत्या तक्रारी लक्षात घेता महामंडळाने सर्व विभागांना आदेशाची कडक अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले.